सर्व विद्यार्थ्यांना नमस्कार. मागच्या 2 दिवसापासून आमचं हे अंगणवाडी मुख्य सेविकेचं जे पुस्तक आहे हे पुस्तक प्रकाशित झालं. तुम्हाला माहीतच आहे, आपल्या ग्रुपवर हे टाकलेलं आहे. कल्पना देशमुख मॅडम आणि मी, आम्ही स्वतः हे पुस्तकाची रचना केलेली आहे. अनेक लोकांचे ह्याच्यासंबंधी काही मेसेज आले. ह्या पुस्तकाला प्रतिसाद खूप जबरदस्त भेटला आहे. खरं तर हे पुस्तक नसून हे एक नोट्स आहे. या पुस्तकाबद्दल एक व्हिडिओ तयार करायचा असं आमचं ठरलं आणि मग ह्या पुस्तकात काय काय आहे, ग्रुपला याच्या पोस्ट टाकलेल्या आहेत, परंतु या पुस्तकात नेमकं काय आहे, हे पुस्तक आपल्याला कुठं उपयोगी पडणार आहे, या पुस्तकामध्ये किती मार्काचा डेटा तुमचा कव्हर होईल आणि तो कशा पद्धतीचा दिलेला आहे, याबद्दल अनेक जणांनी विचारणा केली आणि मग त्या संबंधी हे आपण व्हिडिओ घेत आहोत. हे जे पुस्तक आहे, सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला माहीतच आहे की या पुस्तकामध्ये आता आपली जी ही परीक्षा आहे, म्हणजे अंगणवाडी मुख्य सेविका परीक्षा आहे, या परीक्षेचा जर आपण अभ्यास केला, या परीक्षेचं जर आपण बघितलं तर ह्याच्यामध्ये जवळपास 100 प्रश्न आहेत आणि गुण जर म्हणलात तर 200 गुण आहेत. आता 100 प्रश्न आणि 200 गुण म्हणजेच एक प्रश्न हा 2 मार्काला आहे, एक प्रश्न हा 2 मार्काला आहे. मग ह्याच्यामध्ये नेमकी गोष्ट कशी आहे, हे जे पुस्तक आहे या पुस्तकाची जी आम्ही रचना तयार केलेली आहे तर ती रचना अतिशय व्यवस्थित रचना आम्ही तयार केली. ह्याच्यामध्ये काय केलं की आता ह्या 100 प्रश्न आहेत, या 100 प्रश्नामध्ये स्कोरिंग विषय नेमके कुठले आहेत आणि ज्याचा डेटा बाकीच्या लोकांकडे खूप कमी असतो. मग त्याच्यामधला पहिला विषय जर आपण बघितला तर यामध्ये योजना आहेत. आता पहिला जो विषय आहे त्याच्यामध्ये योजना. आता योजना विभागाच्या खूप जास्त आहेत. या योजनांमध्ये या योजनांची एकत्रित माहिती आपल्याला उपलब्ध होत नाही. एकतर परीक्षेसाठी कमी कालावधीत, आम्ही तर ह्या पुस्तकामध्ये सांगितलेलंच आहे की कमीत कमी कालावधीत जास्तीत जास्त जर गुण मिळवण्यासाठी ह्या नोट्सची आम्ही रचना तयार केली. ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं ज्या योजना आहेत या सगळ्या योजना, मग विभागातल्या सगळ्या योजना या एकत्रित करून याच्यामध्ये दिलेल्या आहेत. आता योजनेचा सुद्धा अभ्यास करत असताना त्याच्यामध्ये ती योजना सुरू कधी झाली, त्याचा नेमका उद्देश काय आहे, अतिशय वस्तुनिष्ठ आणि थोडक्यात ही योजना देण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे या पुस्तकामध्ये. योजना, त्याच्यानंतर दुसरं सगळ्यात महत्त्वाचा जो विषय आहे तो म्हणजे कायद्याचा विषय आहे. आता हे जे कायदे आहेत, कायदे प्रचंड डिटेल आपल्याला पुस्तकामध्ये सापडतात. आता ह्यासाठी योजना आणि कायदे ह्याचं जे वेटेज आहे ते 20 प्रश्न आहेत आणि 40 मार्क आहेत. मग आम्ही ह्या पुस्तकामध्ये एक रचना केली.
सगळ्या योजना, ह्या सगळ्या योजना एकत्रित, त्या पण वस्तुनिष्ठ, म्हणजे सगळ्यात महत्त्वाची ती योजना सुरू कधी झाली, त्याचा उद्देश काय, त्याचे लाभार्थी कुठले, हा एक सगळ्यात महत्त्वाचा विषय आम्ही दिला. दुसरं, ह्याच्यामधले जे कायदे आहेत, आता कायद्यामध्ये सुद्धा महिलांशी संबंधित कायदे कुठले कुठले आहेत, मग हुंडा प्रतिबंधक असेल, बालहत्या प्रतिबंधक असेल, माता आरोग्याचा संबंधीचा असेल किंवा माता प्रसूतीच्या विषयी जी रजेचा जो मातृत्व लाभ कायदा आहे, असे अनेक कायदे आहेत. हे सगळे कायदे एकत्रितरित्या तुम्हाला या पुस्तकामध्ये भेटतील. म्हणून हे जे 20 मार्क आहेत, म्हणजे 20 प्रश्न आहेत आणि 40 गुण आहेत, ह्याच्यामध्ये तुम्हाला जास्तीत जास्त मार्क मिळण्यासाठी आणि एकत्रित डेटा मिळण्यासाठी, आणि मुद्दाम मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो, कमीत कमी कालावधीत जास्तीत जास्त जर तुम्हाला त्याचं प्रिपरेशन झालं पाहिजे, जास्तीत जास्त गुण मिळाले पाहिजे, त्या दृष्टिकोनातून ह्या नोट्सची आम्ही रचना तयार केलेली आहे. मग ह्याच्यामध्ये जर ह्या 20 प्रश्न असतील तर ह्या 20 पैकी 17 ते 18 प्रश्न तुमचे सहज येऊ शकतात ह्या पुस्तकाचा अभ्यास केल्याच्या नंतर. पहिलं ह्या पुस्तकाचं बेनिफिट हे असणार आहे. दुसरं, ह्याच्यामध्ये कायदे आम्ही दिलेले आहेत. आता कायदे सुद्धा मी तुम्हाला सांगितलं, कायद्याचा अभ्यास कसा करावा, कायद्यात कुठले प्रश्न विचारले जातात. कायदे जर तुम्ही म्हणलात तर कायद्यावर जे प्रश्न विचारले जातात तर ते 3 पद्धतीचे आहेत. एक, तो कायदा कधी लागू झाला, दोन, त्या कायद्याच्या शिक्षा काय आहेत, आणि तिसरं, शिक्षा कुणाला होतात. अतिशय व्यवस्थित आणि सोप्या भाषेमध्ये आम्ही याची रचना दिलेली आहे. पुस्तकाचा पहिला भाग हा असेल. म्हणून ह्याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं तर 20 प्रश्न, हे 20 प्रश्न 100% ह्याच्यामध्ये तयारी आपण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. दुसरा घटक ह्याच्यामध्ये आहे पोषण. आता पोषणामध्ये कुपोषण पण येतं, पोषणामध्ये आरोग्य पण येतं, आणि पोषणामध्ये पोषणाची जी माहिती आहे, मग त्याच्यामध्ये ICDS जी आपली एकात्मिक बाल विकास योजना आहे, ज्याच्यासाठी हे पद तयार झालेलं आहे, त्याची डिटेल माहिती अतिशय व्यवस्थित आणि डिटेल तर आहेच आहे, पण ICDSचा जो म्हणजे आता जी आपली पेपर घेणार आहे TCS, जो TCS कसे प्रश्न विचारू शकतं त्याच्यानुसार अतिशय वस्तुनिष्ठ माहिती आम्ही याच्यामध्ये देण्याचा प्रयत्न केलेला आहे. मग या पोषणमध्ये मी तुम्हाला सांगितलं आम्ही काय केलेलं आहे, या योजनांचं डिवायडेशन केलेलं आहे. म्हणजे पहिलं डिवायडेशन आम्ही याच्यात असं केलं की कुपोषण, मग ह्या कुपोषण, मग कुपोषण कुठं जास्त आहे, कुठं कमी आहे, कुपोषणाच्या महाराष्ट्रात योजना कुठं कुठं आहेत, कोणत्या राबवलेल्या आहेत, त्याच्याबद्दलची माहिती दिलेली आहे. दुसरं, पोषणमध्ये आम्ही सगळ्यात महत्त्वाचा जो विषय दिला आहे तो म्हणजे आरोग्य दिलेला आहे. तर हा जो आरोग्य, आरोग्यामध्ये NRHM असेल, NUHM असेल, या ज्या ह्याचं म्हणजे ह्याची अंमलबजावणी कशी होते आणि त्याची थोडक्यात आणि वस्तुनिष्ठ माहिती परीक्षाभिमुख आम्ही देण्याचा याच्यामध्ये प्रयत्न केलेला आहे. म्हणून हे सुद्धा जर तुम्ही बघितलं तर हे 10 प्रश्न, 10 पैकी 10 प्रश्न कव्हर करता येऊ शकतात या पद्धतीचा डेटा या पुस्तकामध्ये आम्ही उपलब्ध करून दिलेला आहे. म्हणजे दोन घटक आहेत, ह्याच्यामधले 20 प्रश्न, ह्याच्यातले 10 प्रश्न अशी एकत्रित जर तुम्ही सांगितलं तर साधारणतः 60 गुण हे या पुस्तकात. तर आता आपण हे ज्या नोट्स आहेत या नोट्सची रचना बघूयात, म्हणजे तुम्हाला समजेल की ह्या ज्या नोट्स आहेत ह्या कशा पद्धतीच्या तयार केलेल्या आहेत. आता बघा, हा जो पहिला पॉईंट आहे आपला तो म्हणजे आपल्या सिलेबसचा हा पहिला पॉईंट आहे, तो म्हणजे कुठला की एकात्मिक बालविकास सेवा योजना व कायदे. आता हा ह्याच्यावर 20 प्रश्न आहेत आणि 40 गुण आहेत. आता ह्याच्यामध्ये जर आपण बघितलं, महिला व बालविकासाचे राष्ट्रीय व राज्यस्तरीय कार्यक्रम. मी तुम्हाला सांगितलं की योजना भरपूर आहेत, पण या योजना डिस्ट्रीब्युशनमध्ये आपल्याला शिकल्या तर त्या आपल्या जास्त लक्षात राहतील, म्हणून आम्ही आमच्या नोट्समध्ये या योजनेची जी रचना आहे ती थोडीशी डिस्ट्रीब्युशनमध्ये दिलेली आहे. म्हणून ह्याच्यातला पहिला पॉईंट आमचा असा आहे, महिला व बालविकासचे राष्ट्रीय व राज्यस्तरीय कार्यक्रम. आता राज्याच्या पण योजना असतात आणि देशाच्या पण योजना असतात, म्हणून मग आम्ही इथं सगळ्यात पहिले देशाच्या योजना आहेत, या देशाच्या योजना ह्याच्यामध्ये ह्या 4 प्रकारच्या समस्या आहेत. मग त्याच्यामध्ये अभ्रक मृत्यू दर असेल, कुपोषण असेल, बालकामगार समस्या असतील आणि बालशिक्षण असेल. आम्ही या नोट्समध्ये काय केलंय, जे अर्भक मृत्यू दर आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये जर बघितलं अर्भक मृत्यू दर म्हणजे काय, तर 1000 बालकामागे एका वर्षात जेवढे मृत्यू होतात, बालमृत्यू हे म्हणजे बालकांच्या मृत्यूचं सर्वात प्रमुख कारण आहे. आणि मग त्याच्यासाठी कुठल्या कुठल्या योजना आहेत की बालमृत्यू थांबले पाहिजे, बालकांना जे काही अर्भक मृत्यू दर हे कमी झालं पाहिजे, ह्याच्यासाठी कुठल्या कुठल्या त्या पण देशपातळीवरच्या योजना आहेत, तर ह्याची आम्ही माहिती देण्याचा प्रयत्न केला. उद्या तुम्हाला ह्याच्यामध्ये मग अर्भक मृत्यू दर कशाला म्हणतात, नवजात अर्भक मृत्यू दर असेल, नवजात दर असेल, ह्या दोघांमध्ये तुम्हाला प्रश्न विचारले जाऊ शकतात, या दिवसांवर प्रश्न विचारले जाऊ शकतात. म्हणून आम्ही या नोट्समध्ये या दिवसांना सुद्धा फोकस केलेला आहे आणि अतिशय थोडक्यात हे देण्याचा प्रयत्न केला. दुसरी गोष्ट की 2016 पर्यंतची आकडेवारी आम्ही का दिली, ह्याचं कारण असं आहे की उपलब्ध आकडेवारी ही इतकी आहे. आणि दुसरं, आता इथं जर म्हणलात भारताच्या अर्भक मृत्यू दरात घट आढळून आलेली आहे, ह्याच्यावर सुद्धा तुम्हाला एखादा MCQ विचारला जाऊ शकतो. आम्ही जिथं जिथं प्रश्न तुम्हाला विचारले जाऊ शकतात किंवा जिथं प्रश्न विचारले गेलेले आहेत तर त्या ठिकाणी आम्ही लगेच असं समोर क्यू तुम्हाला दिलेला आहे, म्हणजे तुम्हाला वाचताना लक्षात येईल की महत्त्वाचं काय. दुसरं, मग हे कमी होण्यासाठी आता ही सगळ्यात महत्त्वाची योजना, हे जे अर्भक मृत्यू दर कमी करण्यासाठी भारत सरकारची योजना, ती म्हणजे जननी सुरक्षा योजना. आता ही जननी सुरक्षा योजना कशासाठी आहे? अर्भक मृत्यू दर कमी करण्यासाठी. म्हणजे इथं तुम्हाला जर हे स्ट्रक्चर लक्षात आलं तर लगेच लक्षात येणं महत्त्वाचं आहे की अरे तुम्हाला उद्या प्रश्न विचारला जननी सुरक्षा योजना, त्याचा मुख्य हेतू काय आहे, सरळ सरळ अर्भक मृत्यू दर कमी करणे. मग ही योजना सुरू कधी झाली? NRHMच्या अंतर्गत ही सुरुवात झाली. त्याच्यानंतर ह्याचा उद्देश, ह्याचे उद्दिष्ट, ह्याची वैशिष्ट्य, ह्याचे लाभार्थी, त्याच्यानंतर किती त्याला सहाय्य दिलं जातं, ह्याही गोष्टी ह्याच्यामध्ये आहेत.
आणि मग तुम्हाला ह्याच्यामध्ये जर त्यांनी फिरून प्रश्न विचारला, पण तुम्ही एवढी जर माहिती व्यवस्थित वाचलीत आणि ती पण माहिती आम्ही वेगवेगळी दिलेली आहे. आता ह्याच्यामध्ये बघा की निम्न प्रगत राज्यांना किती रुपये, उच्च प्रगत राज्यांना किती रुपये, ह्याच्यामध्ये बघितलं तर हेच पैसे आम्ही इथं डिस्ट्रीब्यूट करून दिलेले आहेत. दुसरी योजना जननी शिशु सुरक्षा योजना. पुन्हा एकदा मी तुम्हाला सांगितलं की आपल्या नोट्समध्ये जी मांडणी आहे त्याच्यामध्ये सगळ्यात अगोदर उद्देश दिला आहे, पुन्हा घटक दिलेत, पुन्हा लक्ष दिलेत, म्हणजे तुमचे प्रश्न या गोष्टींवर विचारले जाऊ शकतात. आणि योजना ही डिवाइड करून दिलेली आहे, म्हणजे तुम्हाला वाचायला अजून ती सोपी जावी हा त्याच्या मागचा उद्देश आहे. म्हणून ह्या ज्या नोट्स आहेत ह्या आपण त्या पद्धतीनं तयार केलेल्या आहेत. ह्याच्यामध्ये आता बाल अर्थसंकल्प असेल, मग बाल अर्थसंकल्प इथं जर म्हणलात सर्वप्रथम ती तरतूद आहे ती 2008-9च्या अर्थसंकल्प, असा साधा प्रश्न तुम्हाला TCSला विचारला जातो बाल अर्थसंकल्प, कारण ही महिलांची ICDS मध्ये बालक हा अतिशय महत्त्वाचा घटक आहे, म्हणजे बालकांवर सुद्धा तुम्हाला प्रश्न 100% विचारला जाणार. मग ह्याची सुरुवात कधी झाली तर 2008-9च्या अर्थसंकल्पामध्ये. अनुदानाच्या मागण्या किती असतात तर 18 असतात. आता हे आउट ऑफ बॉक्स प्रश्न येऊ शकतात, तर मग सगळ्यांना हे प्रश्न येऊ शकत नाहीत, तर तुम्हाला हे प्रश्न आले पाहिजे, ते प्रश्न कव्हर झाले पाहिजे, हा त्या पाठीमागचा उद्देश आहे. अशा पद्धतीची ही सगळी रचना आहे. ही रचना परीक्षेला समोर ठेवून परीक्षाभिमुख कमीत कमी कालावधीमध्ये जास्तीत जास्त गुण मिळवण्यासाठी ही नोट्सची रचना आम्ही रात्रीचा दिवस करून प्रचंड मेहनत करून हे आम्ही तयार केलेलं आहे. नक्कीच याचा तुमच्या सगळ्यांना खूप चांगला फायदा होणार आहे. तर तुम्हाला ग्रुपवर ह्याची लिंक टाकलेली आहे. बऱ्याच जणांना पुस्तकाबद्दल प्रश्न होते, तर त्याच्यासाठी मॅडम आणि मी आम्ही दोघांनी सुद्धा त्याच्यावर चर्चा केली आणि पुस्तकाची एखादी माहिती सांगणारा व्हिडिओ आपण ग्रुपला टाकावा किंवा सर्व विद्यार्थ्यांपर्यंत त्याची माहिती पोहोचावी या दृष्टिकोनातून हा पुस्तक आहे. ह्या पुस्तक आपण हे ज्या नोट्स आहेत ह्या आपण तयार केलेल्या आहेत. सगळ्यांना भावी या परीक्षेच्या मनपूर्वक शुभेच्छा आणि हे पुस्तक तुमच्या वाटचालीमध्ये अतिशय महत्त्वाचा टप्पा ठरो अशा शुभेच्छा देऊन धन्यवाद.